तर हाय मित्रांनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. Shilpa Salunkhe YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, कारभाऱ्यांना जेवण घेऊन चालल्या. तर आपण ताक टाकलेला, त्या तागाला पाणी लावलंय. आपला गहू बघा, गहू कसा आलाय. आता जरा मोठा आलाय, दिसताना पण छान दिसतोय. तर मित्रांनो, कारभाऱ्याने इथं पण पाणी लावलंय ह्या शेताला. खाली पण आपली मोटर चाललंय. तर ह्या सगळ्या शेतामध्ये आपल्याला ड्रिंचिंग आहे काय ताग केलाय, ताग ताग केलाय खतासाठी शेताला. आणि मी आल्या कारभाऱ्यांचं जेवण घेऊन, कारण की दोन मोटरी चालू असल्यामुळं कारभाऱ्यांना घरी यायला वेळ नाही, त्यामुळं आता शेतात जेवायचं. आणि पहिलं पण तुम्हाला सांगितलं, शेतात जेवायला फक्त शेतकरीच मजा घेऊ शकतो. शेतात जेवण खरंच एखादी भाकरी आगाव जाते. अच्छा अच्छा, खरं आज कारभाऱ्यांना भाकरी नाही, खिचडी आहे, कारण की आज आहे सोमवार, त्यामुळे खिचडी खाणार आता कारभारी. चला या जेवूया. मुंग्या चावल्या पायाला. भरवू नको आता पाय, चिखलानं भरू नको, जेवून परत मग पाण्यात जा, तोवर जाऊ नको. तर आज मित्रांनो मैत्रिणींनो, सर आमच्या शाळेत गे आणि बराच वेळ ती आणि मी मागं लागलेलो जा शाळेत म्हणून, तर लागली रडायला, मी आज जाणार नाही म्हणून. तर कारभारी बोलले ये घेऊन तिला शेतात. आणि ती काय घरात पण थांबाय मागत नाही, घरात थांब म्हणलं तर नाही म्हणते, मी एकटी थांबणार. तर चला जेवण आणलंय. नारळाचं झाड आहे, मस्तपैकी नारळाची सावली. तर आपण इथं जेवायचं. आणि आजूबाजूला उसाला तोडी पण आले त्या. ए या. भाकरी आहे. कारभाऱ्यांना जेवण आणलेलं नाही. नाही असं होऊ शकत नाही, तर खिचडी आणल्या कारभाऱ्यांना. जरा.
ए जेवाया.
ऊन लागतंय चौथावर. मित्रांनो, मैत्रिणींनो, कारभाऱ्यांना म्हणलं नारळीच्या सावलीला बसून जेवण करू, तर कारभाऱ्याने ऐकलं नाही आणि उन्हात बघा आमासनी जेवाय बसवलंय. तर चला उन्हात तर उन्हात जेवून घेऊया. आणि पाणी दुईकडे लावल्यामुळं कारभारी आधीमध्ये जेवणावरनं उठून पाणी बघायला जात होते. तर शेतकऱ्याचं जीवन असंच असतंय मित्रांनो, जेवाय भाकर जरी खाया बसलं तर चालूच असतंय काय ना काय काम. शेतावर पाण्याच्या दाऱ्यावर उभा राहून भाकर खाण्यात काय मजा वेगळीच असते. तर जेवण करून कारभारी एक मोटर बंद करून एका मोटरीचं पाणी लावले आणि आराम करायला लागले त्या. आणि मी बसल्या. तर आता मी जाणार आहे जनावरांकडं आणि कारभारी पाण्यावर थांबणार आहेत.
आणि कुठली पुसली या? आणि इकडची कुठली पुसली या? हा, आणि कुठली होयची पुसली या काय?
कसं चाललं ह्या मावळ बाच्चीचं? पुचल्या का पुचल्या नाही पुचलेली चाललंय.
इकडं आलाय, खाली गेले पण नाही.
<laughs> दोन माणसं लागते त्याच्या, एका माणसाचं लय हाल होते खाली जाऊन वर यायचं म्हणल्यावर.
नाही.
कसं वातावरण झालंय उन्हाचं, उन्हाळा असल्यागत.
हम्म.
नमस्कार मैत्रिणींनो, मित्रांनो, तर चला चाललंय बघा आमचं ताग केलाय, त्या तागाला पाणी लावलंय. तर कारभारी आहेत.
त्या साईडला आणि मी आहे इकडं. मी दारी धरतोय आणि कारभारी सांगते त्या सरी पोचली की नाही, पाणी पोचलं की नाही शेवटपर्यंत. तर असंच आम्ही पाणी पाजत होतो आणि माझ्या पायातली पट्टी पैंजण चांदीचं होतं ते ह्या पाण्यात कुठं गुम झालं अजून काय आम्हाला सापडलेलं नाही. भरपूर शोधलं खरं नाही भेटलं. तर मित्रांनो मैत्रिणींनो, खूप मोठं माझं नुकसान झालं, कारण की पैंजण आता करायचं म्हटल्यावर किती रुपये बसतात तुम्हाला माहितीच आहे. चांदी कशी भार आहे आणि पैंजण नसलं की बरं वाटत नाही. आणि आता वाजते त्या संध्याकाळच्या 5, 5:30 वाजून गेले. तर यशराज आलाय शेतात. तर आमचं चाललंय बघा शेतातलं काम. आमची जनावरं बघा कशी निवांत खाऊन निवांत आहेत. तर यशराज आणि मी चालल्या हत्ती घास तोडायला. तर हत्ती घास तोडायला जाताना यशराज लागलाय धार लावायला कोयत्याला, कारण की कोयता पाकच खराब झालाय आमचा, त्याला धार नाही. आणि आमच्या मागोमाग सोरा पण यायला लागल्या. तर चला, आमचा लाडू पण आहे आमच्याबरोबर हत्ती घास तोडायला. किती माणसं चाललोय बघा आम्ही.
पाणी हाय.
पाणी कुठलं रे?
रातचं असेल.
रातचं पाणी अजून राहिलंय. दार आहे काय आपल्यात बघ जा.
पायात
धरू दे, घे.
पाणी तोडायचं ये.
पाणी कसं आलं? रातचं पाणी अजून राहतं तेव्हा बाळा. वरचं दारं बिरं आहे का ह्याच्यात बघ, त्यांनी पाणी सोडलंय वर.
हाती गावात नाही मम्मी तोडायचं पाणी आहे सगळ्या.
निळं आणायला पाहिजे होतं. एक कवळा तर
सगळं उडतंय पाणी. बुद्धी नाही तोडायचं, राहू दे.
थोडं घे, चार कांट्या घे. घे इकडे बघू पाणी कुठं नाही.
इकडे या, इथं इथं.
भैया, मोटरची वायर घालते जा.
का?
पाणी भरायला.
खडू आहे, थांब की.
नाही वर खडू जा की वायर घाल जा. जा सरा घालू लाग जा त्याला जा.